केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल कथित वक्तव्याच्या निषेधार्थ कोल्हापुरात इंडिया आघाडीच्या वतीने ऐतिहासिक बिंदू चौकात धरणे आंदोलन केले. शहा यांनी गृहमंत्री पदाचा राजीनामा देऊन देशाची माफी मागावी अशी मागणी करण्यात आली. खासदार श्रीमंत शाहू महाराज व आमदार सतेज पाटील यांच्या नेतृत्वाखाली विविध पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले होते. दरम्यान एकोणतीस डिसेंबर रोजी दसरा चौक ते मानगाव अशी डॉक्टर बा आंबेडकर संविधान रॅली काढण्याचा निर्णय घेण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले यांच्या पुतळ्याला अभिवादन करून आंदोलनाला सुरुवात झाली. हातात आंबेडकर आणि संविधानाची प्रत घेऊन आंदोलन करण्यात आले.
बोलो रे बोलो, बोलो रे बोलो, अरे उधर से बोलो, अरे उधर से बोलो, अरे बोलो रे बोलो, अरे जोर से बोलो, अरे उधर से बोलो, जोर से बोलो, अरे जहां से बोलो, अरे उधर से बोलो, अरे तिकडून बोला, अरे इकडून बोला, अरे उधर से बोलो. एकच साहेब, एकच साहेब, एकच साहेब, अरे एकच साहेब, अरे एकच साहेब, अरे एकच साहेब, अरे उधर से बोलो, अरे उधर से बोलो, अरे उधर से बोलो, अरे ऊपर से बोलो, अरे उधर से बोलो, अरे सारा जहां बोलता, अरे सारा जहां बोलता, अरे उधर से बोलो, अरे उधर से बोलो, एकच साहेब, एकच साहेब, अरे उधर से बोलो, अरे उधर से बोलो, अरे जहां से बोलो, अरे उधर से बोलो.
नाही, बाबासाहेबांचा त्यांच्या अपमान झालेला होता, त्यांच्या विचाराचा अपमान झाला होता, त्यांच्या अ, वि- वेगळ्या तऱ्हेने ब बघण्यात आलं होतं. त्याच्यामुळे सगळे सगळ्यांना अ, ब- बरोबर वाटलं नाही आणि अशा तऱ्हेने बाबासाहेबांचा बद्दल क- काही बोलणं हे अत्यंत चुकीचंच आहे.
त्या संदर्भात माफी मागण्याऐवजी इंडिया आघाडीच्या खासदारांना धक्काबुक्की करण्याचा प्रयत्न या ठिकाणी झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करणाऱ्यांचा निषेध करण्यासाठी आम्ही आज इंडिया आघाडीच्या वतीनं ही बिंदू चौकामध्ये, ऐतिहासिक बिंदू चौकामध्ये ही निदर्शनं या ठिकाणी आयोजित केलेली आहेत. आमची मागणी आहे की गृहमंत्र्यांनी माफी मागावी आणि राजीनामा या ठिकाणी द्यावा. ज्या घटनाकारांनी या देशाला घटना दिली, डॉक्टर साहेब आमच्या सगळ्या ब- सर्वसामान्य लोकांचं दैवत आहे, अशा पद्धतीचा अपमान संसदेमध्ये ऑन the floor या ठिकाणी झालेला, त्याचा आम्ही निषेध करतो.